आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गटशिक्षण अधिकारी अरविंद कुमार सर, आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आणि आपलं सर्वांचं भूषण आणि आपलं भविष्य ज्यांच्या हातामध्ये आहे असे कार्यसम्राट आमदार साहेब, आपलं मी या कार्यक्रमामध्ये लहामटे सरांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते श्रीनिवास रेणुकादासजी, घनश्याम माने सर, रमेश खरबत सर आणि त्यांचे सर्व शिलेदार, कार्यक्रमासाठी उपस्थित Mahale sir, Mukund Petkar sir, Heran Kulkarni sir आणि सर्वच उपस्थित मान्यवर. नेमकं बोलायला सुरुवात कुठून करावी असा प्रश्न पडावा इतके हा गंभीर विषय तुम्ही सर्वांनी निवडलेला आहे, तो म्हणजे पळून जाण्यापूर्वी. मी पोलीस दलाबरोबर काम करतो. मी 5,500 दरोडेखोर एक तर जेरबंद केलेत किंवा पळून लावून त्यांचे कुटुंब सुरक्षित करण्याचं काम आजपर्यंत गेल्या 15 वर्षांपासून केलं. त्यामध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा हाताळत असताना 150 पेक्षा जास्त मुली ज्या की पळून गेल्या होत्या आणि आईवडील धावत पळत शेतातनं काम टाकून पोलीस स्टेशनला आल्यात, अशा 150 मुलींना रिकव्हर करण्याचं श्रेयही ग्राम सुरक्षा यंत्रणेला जात आहे आणि अभिमान वाटतो की त्या 150 मुलींना आम्ही त्यांच्या पालकांच्या हातामध्ये दिलं. चित्र खूप विदारक आहे. आपण घरामध्ये असतो, आता इथून गेल्यानंतर प्रत्येक जण स्टोव पेटवेल, चहा करेल, नाश्ता करेल आणि झोपून जाईल. उद्याचा दिवस आला की परत अर्थार्जनाला सुरुवात करेल आणि पुढे जाईल. किती जणांच्या लक्षात येईल, किती जणांच्या लक्षात येणार नाही माहीत नाही. आज आत्ता या क्षणाला, आज ज्यावेळी दिवस मावळलेला असेल त्यावेळी महाराष्ट्रातून 70 मुली पळून गेलेल्या असतील किंवा अपहरण झालेलं असेल. 70 मुली. आणि रिकव्हरीचं प्रमाण किती आहे त्यात? फक्त 10%. 70 पैकी फक्त 7 मुली परत मिळून येतात. उरलेल्या मुलींचं होतं काय? उरलेल्या मुलांचं होतं काय? त्या अशा पद्धतीने व्यवसायामध्ये ढकलले जातात. या ह्युमन ट्रॅफिकिंग एक प्रकार आहे, त्यामध्ये अशा पद्धतीने ढकलले जातात की आपण त्याचा विचारही करू शकत नाही. आणि हे सगळं वाचवणं समाज या नात्याने आपलं एक कर्तव्य आहे. एकदा पुण्यामध्ये असताना माझ्या मित्राचा एकदा फोन आला सकाळी, अरे अमुक अमुकची बायको पळून गेली. हा, म्हटलं कसं शक्य आहे? आत्ता 7 दिवसांपूर्वी आम्ही त्याची बुंदी खाल्ली, 7 दिवसांमध्ये कशी बायको पळून जाईल? अरे हो म्हणे, तिला जे न्यायला पाहुणे आले होते त्यामध्ये तिच्या आत्याचा मुलगा होता, तिने दागिने भरले, महागड्या साड्या भरल्या आणि ती निघून गेली. त्या मुलाचा मित्राचा चेहरा खरकन डोळ्यापुढे आला, तो कुठल्या चेहऱ्याने उद्या पारावरती गावामध्ये जाईल?
तो बँडवाल्याचे अजून पैसे देणं बाकी होतं, डीजेवाले आमच्याकडे मागत होते, तर डीजेवाल्याच्या वरातीमध्ये खूप नाचले, तुम्ही त्या डीजेवाल्याचे पैसे द्यायला मला मदत करा. तो डीजेवाला कुठल्या याने पैसे मागेल, मंडपवाला कुठल्या याने पैसे मागेल, एवढा ही हातबलता आतापर्यंत तुम्हाला जेवढ्या वक्त्यांनी सांगितली ती हातबलता प्रत्येक परिवारावरती येणे. मी ग्राम सुरक्षा यंत्रणेचा संचालक या नात्याने या घटना हाताळल्या, ऐकल्या, बघितल्या, पण गावामध्ये सामाजिक काम करताना असं आढळून आलंय की ज्याची मुलगी पळून जाते त्याला दुसऱ्या दिवशी काय परत कधी गावामध्ये चार लोकांमध्ये मानासन्मानाने बसताच येत नाही. याच्या कारणांचा जर शोध घेतला तर आत्ताच घनश्याम माने सरांनी अतिशय ठोसपणे सांगून टाकलं, मन मोकळेपणाने केलं, एकदम हॅट्स ऑफ साहेब, एकदम परफेक्टली तुम्ही सांगितलं. हे जर थांबवायचं जर तुम्हाला असेल ना, त्याला एकमेव मार्ग आहे. खूप सारे कारण आहेत मुली पळून जाण्याचे, खूप सारे कारण आहेत. तो म्हणजे पहिल्यांदा प्रत्येक जण आपण मानव म्हणून जन्माला आलेलो आहोत, आपल्या दोनच गरजा आहेत, एक तर अन्न मिळायला हवं आणि वासना भागायला हवी, दोन भुका आपल्या भागायला हवं. या माणसाने काही गोष्टी लपून ठेवल्या, चार चौघांमध्ये बोलत नाही, त्यामुळे ही परिस्थिती उद्भवते. मला जर आज जेवायला सकाळपासून जर जेवायला मिळालं नसेल ना, आमदार साहेब तुमच्या पुढे ताट आलं तर माझा हात आपोआप तुमच्या ताटामध्ये जाणार आहे, कारण मी 2 दिवस झालो उपाशी आहे. मी दुसऱ्याच्या ताटातलं खायला कमी करणार नाही. अन्न मिळवण्याची ती एक साखळी आहे, ती प्रक्रिया आहे. आणि त्याचबरोबर एक शारीरिक सुख एक प्रकार असा आहे की तो माणूस मिळवण्याचा प्रयत्न करतोच, तुम्ही काहीही करा. या गोष्टी दोन जर ज्या पालकांना समजल्या ती पालकं या बाबतीत सजग राहतात. त्याला सुसंस्कारी कुटुंब आपण म्हणतो. एकदा का त्याची बीज रोपण सुरू झाली, या सगळ्या घटना सहजपणे थांबवता येऊ शकतात. माने सरांनी सांगितलं, कुटुंबामध्ये मुलांबरोबर बोला, त्याला प्रेमाने आलिंगन द्या, बारीक सारीक गोष्टीमध्ये मुलांचा सल्ला घ्या, भले तुम्हाला पटो अथवा न पटो. मी माझ्या आयुष्यात असे बरेच पालक बघितलेत, माझे आईबापच जर माझ्या आजी आजोबांशी बोलले नाही, माझ्या आजी आजोबांशी ते बोलले, माझ्या मुलांशी कधी बोलते? म्हणजे मी माझ्या आजी आई वडिलांशी ज्यावेळी संवाद साधेल त्याच वेळी माझी मुलं माझ्याशी संवाद साधतील. मी माझ्या आजी आजोबांबरोबर, आई वडिलांबरोबर जर प्रेमाने वागलो, माझे मुलं माझ्याबरोबर प्रेमाने वागतील. माझे आई वडील म्हणजे माझ्या मुलांचे आजी आजोबा जर माझ्याबरोबर रोज सल्ला मसलत करत असतील तर माझी मुलं रोज माझ्याबरोबर सल्ला मसलत करतील, नव्हे मी त्यांच्याबरोबर सल्ला मसलत करेल. प्रत्येक व्यवहारामध्ये त्यांच्याबरोबर रोजच्या 4-5 घटनांसाठी किमान 5 ते 10 मिनिटं त्यांच्याबरोबर बसा हॉलमध्ये. जेवताना मोबाईल बंद करून त्यांच्याबरोबर गप्पा मारा. या सगळ्या घटना आपोआप थांबतील. विद्यार्थी पळून जा, मुलं पळून जाणं अतिशय विदारक गोष्ट आहे. परत कधी संधान साधणार नाही. मी तर एवढा हातबल इतका व्यथित होऊन जातो जर कुठे ऐकलं मुलगी पळून गेली. साहेब सांगायला अभिमान वाटतो, मी ज्यावेळी संतोई देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष झालो, सगळ्यात पहिल्यांदा जर आरती कुणाच्या हस्ते घेतली असेल, ज्या तरुणांचे लग्न झाले नाही ती मुलं एक दिवस त्या मुलांच्या हस्ते आणि एक दिवस ज्या मुलींची लग्न झाले नाही त्या मुलींच्या हस्ते नवरात्रामध्ये मी आरती घेतली होती. आणि त्यानंतर सगळ्या मुलींना समोर बसवलं होतं. संतोईच्या हॉलमध्ये सगळ्या मुलींना समोर बसवलं आणि माईक हातात घेऊन फक्त एकच म्हटलं, बाई तुझ्या हळदीत मला नाचायचंय.
तुमच्या लग्नाच्या पंक्तीत मला जेवायचं आहे आणि ज्यावेळी तुमचं लग्न आम्ही काढून देऊ त्यावेळी असा मिशीवरती ताव मारता यायला हवा आम्हाला, असं वागून दाखवा तुम्ही की आम्हाला तसं अभिमान वाटायला हवा. त्यानंतर साहेब, पिंपळगाव निपाणीमध्ये गेल्या 3 वर्षांमध्ये माझ्या माहितीत तरी एकही मुलगी पळून गेल्याचं उदाहरण अद्याप नाही. कारण आम्ही त्यांची दरवर्षी नवरात्रीमध्ये हाच क्लास भरवतो, दरवर्षी हाच क्लास असतो त्यांचा. त्यांना माहिती आहे का आपले आई बाबा आपण जर काही चुगली केली तर डीके गोर्डे साहेबांना सांगणार आहे आणि हा बाबा कुठं पण येतो आणि कुठं पण खर्च होतो. हे जोपर्यंत आपण स्पष्टपणे बोलू शकत नाही, मुलांच्या भावना जमू शकत नाही. मुली पळून जाण्याचं कारण एक, घरामध्ये मान सन्मान न मिळणं, त्यांना व्यक्त होता न येणं, त्यांच्या भावना कोणी समजून घेतल्या नाही, त्यांना मान सन्मान मिळाला नाही, त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या नाही की मुलगी घराबाहेर पाऊल ठेवणार आहे. आत्ता सुद्धा या सेकंदाला माझं भाषण संपलं, एका मुलीने घराबाहेर पाऊल ठेवलेलं असेल फक्त याच कारणांमुळे. बाहेर म्हणतात लोक मुलं लफड्यामध्ये अडकतात, ही लफड्यामध्ये अडकतात म्हणजे काय? ते फक्त याच गोष्टी शोधतात की माझं कोणीतरी ऐकून घेतो. एखाद्या मुलीला जर एखाद्याला ऐकून घेणारा मुलगा, मुलांना काही कामं नाही आहेत. कधी IAS IPS अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर असे मुलांच्या मागे मुली जात नाहीत, कारण ह्या मुलांना तो वेळ नसतो यांचं सगळं ऐकून घ्यायला. आणि ज्यांना रोजचं 2 वेळेचं जेवण मिळत नाही अशा मुलांना भरपूर वेळ असतो. बाई तू बोल, मी तुझं ऐकतो, मी तुला बरं असं सूर्य आणून देईल, चंद्र आणून देईल, तारे आणून देईल, तो आहे कुठं? आणि मग ते ड्रायव्हर, कंडक्टर, गुटखा खाणारे असे बेवडे यांच्या मागे सगळ्या मुली जातात. मी अशा मुली बघितलेल्या आहेत गावामध्ये येण्या अगोदर की ज्या आज अशा तरुणाच्या मागे धावून गेल्या की नाही नाही आमचं सगळंच भलं होणार आहे, आजीशी भांडल्या, आजोबाशी भांडल्या, सगळ्या नातेवाईकांशी भांडल्या आणि 10 दिवसांमध्ये मॅडम गुरुवारच्या बाजारामध्ये गणोऱ्यामध्ये वांगे विकत होते. ही परिस्थिती अतिशय विदारक आहे. हे बदलायला आपण कुटुंब बदलू शकतो. मुलींच्या फक्त भावना समजून घ्या आणि रोज त्यांच्याबरोबर 5 ते 10 मिनिट बोला, आपोआप हे सगळं थांबणार आहे. आणि तुम्ही मगाशी महाले सरांनी सांगितलं की 21वा मी का नाही, मलाही तीच भावना आहे, 22वा मी का नाही. इथून पुढे 22वा मी तुमच्यामध्ये आहे. ज्या ज्या शाळेमध्ये जायची वेळ येईल, मी माझ्या वेळेतला वेळ काढून मी तुमच्याबरोबर असेल. आणि ह्या सर्व कार्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आमदार साहेबांकडे तुम्ही जी मागणी पूर्ण केली आहे, मी आत्ताच शपथपूर्वक सांगतो, आमदार साहेबांच्या डोक्यामध्ये ड्राफ्ट तयार आहे पत्राचा. संध्याकाळी तुम्हाला पत्र मिळालं आणि संध्याकाळी तुमची सगळ्या इच्छापूर्ती झालेली असेल, कारण मी आमदार साहेबांचं काम अगदी जवळून बघतोय. मी तुमच्या सर्वांच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि माझा थोडासा खारीचा वाटा तुम्ही त्यात सहन केला त्याबद्दल, स्वीकारला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. याही पुढे तुम्ही अशी सेवेची संधी द्याल. धन्यवाद.